हाय हॅलो, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पुणेरी पद्धतीची बटाटा भाजी आणि पुरी बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे घरचा फ्रेश मसाला आहे, काळा मसाला, हे लाल तिखट आहे, हे धना पावडर आहे, हे जिरे आहे, हे मोहरी, हळद, चवीपुरतं मीठ, हे कांदा, एक टोमॅटो चिरून घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपाला आहे, लसूण ठेचून घेतला आहे मी खलबत्त्यात. आणि त्याआधी नवीन असाल तर माझ्या चॅनलवर सबस्क्राईब नाही केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. हे बटाटा कसा मोठ्या आकाराचा होता, एकच बटाटा पण मी छिलून साल काढून पाण्यात टाकून घेतलं आहे, कारण की काळा पडू नये म्हणून. आपण गॅसवर कढई ठेवलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेऊया. चांगली मोहरी तडतडली की जिरे टाकून घेऊया. जाडसर चेचलेला असं लसूण टाकून घेऊया, कढीपाला पण टाकून घेऊया आणि आता कांदा पण टाकू. मस्त असं ह्याला तांबूस रंगावरती तळून घेऊ. आपण टोमॅटो टाकून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घेतलं ना आपला टमाटा नरम होतं. आपण त्याच्यासाठी हळद टाकून घेऊया चांगलं नरम होण्यासाठी, आणि मीठ पण टाकून घेऊया लगेच चवीपुरतं. हळद मीठ टाकलं ना एकत्र फिरवून घेऊया याला. हे लाल तिखट, हे काळा मसाला, हे धना पावडर, हे सगळं टाकून घेऊ. त्याला हलवून घेऊया. गॅस मीडियम गॅसवरती हलवून घ्यायचं. मीडियम गॅसवरती हलवून घेतलं ना चांगले आपले मसाले पण भाजतात, परतते मस्त, एकच नंबर. तोपर्यंत आपण इकडं बटाटा चिरून घेऊया. चला हो का, आपले बघा मसाले मस्त परतून झाले ते चांगले. आपण आता हे बारीक चिरून घेतलेला बटाटा टाकून घेऊया ह्याच्यात. तेवढं बारीक केलं नाही, मोठं मोठं आहे जाडसर. कसं लवकर शिजतं, 6 ते 7 मिनिटात, जास्त वेळ नाही लागत त्याला. हे बघा शिजले सुद्धा आपला बटाटा, हे बघा असं तुटतंय, ह्याला वेळ लागत नाही. 6 ते 7 मिनिटात आपली भाजी बनवून तयार होते. मी आता गरम पाणी टाकून घेते ह्याच्यामध्ये.
तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने पाणी टाकून घ्या. हे बघा, असं थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊ आपण. हे बघा, शेंगदाण्याच्या कुटामुळे ना भाजीला मस्त चव येते, एकच नंबर भन्नाट अशी आपली भाजी होते. मीडियम गॅसवर उकळी काढून घेऊया झाकण लावून, असं 1-2 मिनिटासाठी. झाकण काढून बघूया. हे बघा, मस्त असं आपल्या भाजीला तरी आली आहे. हे बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण. बाजूला ना काम चालू आहे, सगळ्या कामाचा आवाज येतोय मध्ये व्हिडिओमध्ये. हे बघा, मस्त अशी आपली भाजी झाली आहे. चला आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, मस्त असं तेल टाकून मळून घेऊया. मऊ आपलं पीठ तर एकच नंबर झालाय. हे बघा, बघू शकता, घट नाही सॉरी, पातळ नाही मळाचं, घट मळाचं पीठ. जेवढं घट मळचाल ना तेवढी आपली पुरी मस्त येते, गोल येते. हे बघा, बघू शकता तुम्ही, एकच नंबर झालं आपलं पीठ. आणि पिठामध्ये कसं आहे, तुमच्या तुमच्या आवडीनुसार ओवा जिरे काही पण घालून घेऊ शकता. हे बघा, असा छोटासा एक गोळा घेते मी. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं ह्या पद्धतीनं. हे बघा, असं लाटून घ्यायचं. तुम्हाला चिटकाची जर भीती वाटत असेल ना तर थोडंसं खाली पीठ लावून घ्यायचं, असं जास्ती पीठ नाही लावायचं. असं का लाटून घ्यायचं. हे बघा, असं लाटून घ्यायचं मस्त गोल आकाराची. असं इथं ठेवून घेते मी. जर तुम्हाला तसं अवघड वाटत असेल तर काय करायचं, तुम्ही असं मोठं इतका गोळा जास्ती घ्यायचा, असा इतका घ्यायचा. आणि आता मस्त असं ही मोठी चपाती लाटून घ्यायची.
आणि जास्ती पातळ नाही लाटायचं, असंच लाटायचं. हे बघा, अशी एकांत अशी वाटी गोल आकाराची अशी वाटी घ्यायची, असं कट करून घ्यायचं त्या आकारामध्ये. हे असं ना असं साईडला काढून ठेवायचं. हे बघा, मी कढई ठेवले, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. आता तेल गरम झालंय, आपण थोडंसं हे करून टाकून बघूया. हे बघा, तेल मस्त असं आपलं गरम झालंय. ते आता आपलं परत सोडून घेऊया. आणि कसं जास्तीचं पीठ नाही लावा, जास्तीचं पीठ लावलं ना आपलं पीठ सगळं तेलामध्ये गळत आहे. हे बघा, असं सोडून घ्यायचं असं मस्त अशी कशी आपली पुरी फुगल्या टम्म. हे बघा, ही पण सोडून घेते असंच या पद्धतीनं. बघा कशी फुगले टम्म. असेच मी सगळे तळून घेते ह्या पद्धतीनं. गोल असं मोठ्या आकाराचं लाटून घ्यायचं. कसं जास्त पीठ नाही लावायचं, पीठ लावलं ना कसं होत आहे, पीठ सगळं आपल्या तेलामध्ये गळतंय. तेलामध्ये पीठ गळाल्यामुळं सगळं पीठ नंतर आपली तेलात पुरी टाकली ना, पुरीवरती काळपट काळपट सगळं तेल जळालेलं पीठ पुरीवर साचतं. त्याच्यामुळं ना असं करायचं, जास्ती पीठ नाही लावायचं आणि जास्त पातळ नाही लाटायचं. जास्त पातळ लाटलं ना आपली पुरी कडक होऊ शकते, त्याच्यामुळं असंच लाटायची मिडियम साईजची. हे बघा, हे असंच हे करायचं. आचेवर तेल ठेवलं ना मिडियम, आपली पुरी फुगत नाही, पुरी कडक होती, वातड होते. त्याच्यामुळं ना तेल आपलं कडकच करायचं गरम.
हे बघा, बघू शकता तुम्ही, तेल आपलं मस्त गरम झालंय. आणि पुरी बघा, हे कशी टम्म फुगली आपली, मस्त एकच नंबर पुरी झाली आपली. असं पुरी फुगली ना खायला मऊ असते, नाहीतर पुरी एकदम कडक होते. हे बघा, हे पण आपण असं सोडून घेऊया. हे बघा, हे पण आपली फुगली पुरी, बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त असं पुणेरी स्टाईल म्हणा किंवा पुणेरी पद्धतीची म्हणा बटाट्याची भाजी आहे. मस्तपैकी आपली पुरी टम्म फुगलेली बघू शकता तुम्ही. हे बघा, अशी पुरी आहे. आणि हे कैऱ्या, कच्च्या कैरीचं लोणचं आहे, लिंबू आहे सोबत, कांदा कोथिंबीर पेरलेले कांदा आहे वरून मस्तपैकी. आता खाण्यासाठी ताट तयार आहे इथं. या जेवायला जेवण करू मस्तपैकी हाणू ताव बटाट्याची भाजी पुरी.